नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, पार्थ हा शुद्धीवर आलेला असतो आणि त्यावेळेस आपण पाहतो काव्याने पार्थने शुद्धीवर यावे म्हणून मंदिरामध्ये आपल्या हातावर जळता असलेला दिवा ठेवून प्रार्थना केलेली असते. त्यामुळे तिच्या हाताला देखील भाजलेले असते. त्यावेळेस पार्थ हा अतिशय प्रेमाने काव्याच्या हातावर मलम लावतो आणि तेव्हा काव्या ही अतिशय प्रेमाने पार्थकडे पाहू लागते. आणि तर आपण तिकडे पाहतो जीवा हा माननीवर सर्वांच्या समोर ओरडतो आणि बोलतो, आई तिने दादा बरा व्हावा म्हणून मंदिरामध्ये आपल्या हातावर जळता दिवा ठेवून प्रार्थना केली आहे आणि तरी देखील तू तिच्यावर संशय घेत आहे का? तेव्हा बाबा देखील माननीवर रागवतात आणि माननीला बोलतात, माननी आता तरी काव्याविषयी असलेलं तुझं मत बदल. काव्या ही आपल्या पार्थसाठी योग्य मुलगी आहे आणि आणखी तुला असे वाटते की पुढे चालून पार्थला पश्चाताप होईल. आणि त्यावेळेस नंदिनी देखील माननीच्या समोर हात जोडून विनंती करते, आई आता तरी तुम्ही काव्याविषयीचे मत बदला. तर तिकडे आपण पाहतो पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुम्ही हे सर्व माझ्यासाठी केले यावर माझा विश्वासच बसत नाही आणि जर समजा माझ्या जीवाला काय झालेच असते तर तुम्हाला त्याने काय फरक पडला असता. आणि तेव्हा काव्याही त्यांच्या गालावर मारते आणि पार्थ आणि काव्या हे दोघे एकमेकाकडे प्रेमाने पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या आणि पार्थ वेगळे होण्याचा निर्णय बदलणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.